नमस्कार मित्रांनो, नितीन गडकरींची खासदारकी रद्द करण्याबाबत उच्च न्यायालयाचा निर्णय आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तीनदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी विनयभंग केला असल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने गडकरी यांच्या प्रकरणात निर्णय सुनावला. गडकरी 2014 पासून नागपूर लोकसभा क्षेत्रात प्रतिनिधित्व करत आहेत. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसने विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत गडकरी यांनी 6 लाखाहून अधिक मते प्राप्त केली. त्यांच्या विरोधात उमेदवाराला 4 लाखाहून अधिक मते प्राप्त झाली. गडकरींनी लोकसभा निवडणुकीत 1.25 लाख मतांच्या फरकाने जिंकली होती. या विजयावर याचिकाकर्त्यांनी आक्षेप नोंदवला होता. आरोप काय होता याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लोकसभा निवडणुकीत बहुजन स्वराज्य पक्षाचे उमेदवार असलेले ॲड सूरज मिश्रा यांनी ही याचिका दाखल केली आहे. याचिकेनुसार 19 एप्रिल रोजी नागपूर लोकसभा क्षेत्रात मतदान पार पडले. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर गडकरी यांच्या कार्यकर्त्यांनी नियमाचे उल्लंघन केले. मतदारांना एका विशेष सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मतदान केंद्राची माहिती देणारी चिठ्ठी दिली जात होती. या चिठ्ठीवर निवडणुकीत उमेदवार असलेले गडकरी यांचे छायाचित्र होते. नियमानुसार मतदान केंद्र परिसरात उमेदवारांच्या नाव असलेल्या चिठ्ठ्या वितरित करता येत नाहीत. याबाबत याचिकाकर्ते यांनी केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. मात्र यावर काही कारवाई करण्यात आली नाहीत. याचिकाकर्त्यांनी यानंतर उच्च न्यायालयात निवडणूक याचिका दाखल केली. नागपूर लोकसभा निवडणुकीत विनयभंग करण्यावरून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, निवडणुकीचा निकाल रद्द करून ही निवडणूक पुन्हा घेण्यात यावी आदी मागण्या याचिकाकर्त्यांनी केल्या आहेत. मग न्यायालयाचा निर्णय काय होता याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गडकरी यांनी आचारसंहितेचा भंग केल्यामुळे लोकसभा निवडणूक प्रभावित झाली असा दावा याचिकेमध्ये करण्यात आला नाही. तसेच गडकरी यांनी स्वतः अधिकृत एजंट किंवा निवडणूक एजंट मार्फत आचारसंहितेचा भंग केला हे देखील स्पष्ट केलं नाही. यासह इतर अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांकडे या अर्जाद्वारे लक्ष वेधण्यात आले. याचिका कार्यकर्त्यांनी स्वतःची बाजू उचलून धरताना या अर्जाचा विरोध केला. यानंतर न्यायालयाने नितीन गडकरी यांच्या विरोधात दोन्ही निवडणूक याचिका गुणवत्ताहीन ठरवून फेटाळून लावल्या. न्यायमूर्ती उर्मिला जोशी फलके यांनी हा निर्णय दिला. गडकरी यांच्यातर्फे वरिष्ठ ॲड सुनील मनोहर तर याचिका कार्यकर्त्यांनी स्वतः बाजू मांडली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.